माझं नाव सुशांत केरबा बंडकर, कोल्हापूर.
गाव? बरं. बाळूमामाच्या बकऱ्याकडे कधी बघ?
5-6 वर्ष झाले.
काय बाळूमामाचा काय तुम्हाला अनुभव आला, काय सांगा?
देवाचं म्हणजे लय अनुभव आहे देवाचा.
सांगा की.
देवाने अजूनपर्यंत जसं या सेवेत शिरलो देवाच्या, तसं देवाने अजून काय कमी पडू दिलं नाही आपल्याला. एवढा अनुभव.
काय एखादा अनुभव असं सांगा की तुमच्या कायम ध्यानात राहील.
देवाने म्हणजे देवाने आपल्याला लय संकटात असं ॲक्सिडेंटमधनं ह्याने ह्यात नाही वाचवले आपल्याला देवाने.
काय झालं ते?
ॲक्सिडेंटमध्ये मी तालमीत चाललेलो. तालमीत जाता जाता असा प्रसंग घडला की मग नवीन पिकअप होतं, 60-70च्या स्पीडने पिकअप होतं. मग पिकअप असं जाग्यावर थांबलं. जाग्यावर म्हणजे काय ब्रेक त्याने काय दाबला नव्हता, जाग्यावर थांबला पिकअप. मागणं गाडी आली ती स्पीडने चांगली 70-80 स्पीडने. त्याने इथे कंट्रोल केली का नाही, मागणं गाडी आली ती इतकी कंट्रोल केली की देवानं असं ही सुद्धा होऊन दिलं ना. हाय असं उभा राहिलो, मागणं देऊन त्या पिकअप येऊन धडकलं, काय सुद्धा झालं नाही.
तुम्ही मामांच्याकडे कधी गेला होता आणि मामा काय म्हणला?
मग आम्हाला काय मागणं नाही, आपलं सुखी ठेव फक्त आणि देवा तुझ्या सेवेत कायम स्वरूपी राहू दे, एवढं आपलं फक्त मागणं आहे.
काय बकऱ्याकडे आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय, काय अनुभव?
लय भारी वाटतं देवापाशी आलं, काय टेन्शन घ्यायचं गरज नाही, घरचं टेन्शन नाही, काय नाही. इथं आपण जरी बकऱ्याकडे आलो ना तरी देव आपल्या घरी ध्यान ठेवतो.
आता इथं आल्याला किती दिवस झाले बकऱ्या?
10-11 दिवस झाले इथं आलेलो, काय नाही.
घरची काय आठवण वगैरे काय?
कुंडलिक जाधव, गाव कोल्हापूर.
गाव? बरं. काय बकऱ्या मागचा अनुभव काय सांगाल तेव्हा?
मी असंच एकदा बाहेर चाललो होतो, तिथनं गाडी मागणं आली होती, डंपर. ॲक्सिडेंट झाला असता, वाचवलं संकटातनं बाहेर देवानं काढलं आपल्याला, सुखी ठेवलं आपलं. त्याच्यामुळं ह्या सेवेत लागलो मी. त्याच्यामुळं घरचं वगैरे समजा चांगलं आहे आपलं देवाने.
किती दिवसापासून?
5-6 वर्षे झालं.
होय. घरी घरी जाता का नाही?
होय, जातो महिन्यातनं एकदा, आपलं 5-6 दिवस जायचं यायचं परत यायचं.
इथं आल्यानंतर काय घरची आठवण वगैरे
हे हे काही सुद्धा येत नाही. होय, होय, एक नंबर.
कसं वाटतंय आता बकऱ्याकडे?
मन मोकळ्यानं राहिल्यावर काय होत नाही ते. देवाची सेवा करायची आपले 4 दिवस जायचं घरी. बोला बोला बाबा मामाच्या नावानं सांग भले, जय बाळू.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले, जय बाळूमामा.